तिथे शकुंतलाला डबल मतदान झालंय. हॅलो, पोलीस बोलताय त्या सहकार्य करा म्हणून. नाही नाही मी का बोलतो नाही मा- नाही मी का बोलतो, डबल मतदान झालंय ना. पोलिंग तुम्ही इथे चला, पोलिंग एजंटशी क्लिअर करा विषय.
मी तरी सकाळी मॅडम
आता कसं तुम्ही तुम्ही मतदान करूनच नाही द्यायला पाहिजे होतं ना.
तर त्याचा आयडी होता ना.
नाही, अ- असं कसं आयडी? मग आधीचा होता तो आयडी कोणाचा होता तो? ते तुम्ही मतदान करूनच नाही द्यायला पाहिजे त्याला. पोलिंग एजंट बोलतात, तुम्ही बोलताय की ब- त्यांनी मतदान केलं नाही म्हणून. असं कसं नाही केलं?
मी काय आलो तो, आम्ही इकडे होतो, इकडे काय झालं तो म्हणजे त्यांनी डबल हे केलं ते.
नाही नाही तू मी काय बोलतो, चला पोलिंग एजंट समोर क्लिअर करा विषय तो. ते बोलतात की मतदान झालंय.
बरं, मी येतो त्यांच्याशी बोलतो.
नाही नाही, पण मी त्यांच्याशी का बोलू?
एक मिनिट,
मी का बोलतो, मी का तुम्ही अधिकारी आहे तिकडे.
शुभमला बोललो.
न- नाही, शुभमचा नाही संबंध. अधिकारी तुम्ही आहेत.
हो, अधिकारी
तुम्ही तुम्ही आहेत ना, तुम्ही त्याला करूनच नाही द्यायला. आधी जर त्यांचं झालंय ना तिथे मतदान,
त्याला त्या पहिला जो ओळखणार आहे त्यांनी जरा व्यवस्थित ओळखलं नाही ना.
अहो, तुम्ही दिलं ना, मग दुसऱ्या टाइमला होल्ड करायचं होतं ना, बोलवायचं होतं अधिकाऱ्यांना. त्यांना फोन करून बोलवा इथे आत्ताच्या आत्ता, नाही तर मग ते वोटिंग थांबवा. नाही तर मग
दोन मिनिटं शांत वोटिंग चालू राहू दे, तुझा डाऊट क्लिअर करून टाकू आपण. हा,
त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही बोलले पण त्याला, तो जो आमचा पोलिंग एजंट आहे, नाही नाही ऐका ना, तुम्ही पोलिंग एजंट तुम्ही काय बोलले की तो तुम्ही थोडं सहकार्य करा.
त्याने थांबवला होता, थांबवलं. काय
हा,
कसं काय सहकार्य करणार आम्ही?
काय झालं माहिती आहे का?
डबल मतदान आम्ही आधीच सांगितलं होतं.
बरं, आम्हाला काय ऐका सेठ, आम्हाला ऐका, आम्हाला काय करायला लागेल माहिती आहे का? सगळी प्रोसेस खूप करायला लागेल त्याला, असा प्रॉब्लेम
नाही नाही ती प्रो- प्रो-
त्यांना थांबवून ठेवायला पाहिजे
आम्हाला
आम- आम्ही काय करणार, आम्ही
होता ना, त्यांना थांबवलं
प्रोसेस म्हणजे
काय करणार त्याला?
असतं ना तरी चाललं असतं ना.
एक एक फक्त हे करा तुम्ही.
कुठे?
हॅलो,
हा, जरा प्रॉब्लेम झालाय. हॅलो, इकडे जरा दुबार मतदान झालं, तो दुसरा पण वोटिंग करून गेले, जरा ते प्रॉब्लेम झाला थोडं. या इकडे जरा. शुभम, ए शुभम साहेब, त्याला बोला जरा.
इथे थांबतो उभा.
हे बघ, इकडे
मी तुम्हाला बोललो पण होतं थांबायला.
इकडे बघ, मी तुला इकडे बघ. माझं नाव तर सांगितलं नाही.
सहकार्य
आता तुम्ही आम्हाला सहकार्य करा. बघा,
अहो, पण मी तुम्हाला बोललो होतो थांब.
नाही नाही तो कधी कधी तो गेला, मी मी इकडे आलो ना, इकडे त्यांना सांगतो मी.
नाही नाही, पण मी तुम्हाला थांबायला बोललो पण होतो. मी काय बोललो, मी माझ्या माणसांना सांगणार.
त्याला माहिती आहे ना.
तो मला हे करून टाकलं.
त्याला त्याला बोलव ना, बोलवा ना.
त्या व्यक्तीला बोलवा ना, त्यांनी वोटिंग करून गेलाय, त्याला फोन करून बोलवा ना तुम्ही. लेटर लिहून गेलाय, त्याला बोलवा ना तुम्ही.
त्याचा नंबर नाही ना माझा. हो, ती यांना बोलवा ना, ऐका ना.
शुभम, बघ ना, कर ना तिथे.